आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता खरं तर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. रत्नागिरीमध्ये ठाकरे गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. याच वेळी त्यांच्यासोबत विक्रांत जाधव, जे भास्कर जाधवांचे पुत्र आहेत, ते सुद्धा उपस्थित होते. तर Bhaskar Jadhav आणि शरद पवार भेटीची सध्या जोरदार राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे शनिवारी Bhaskar Jadhav यांचे पुत्र विक्रांत जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यामुळे आता Bhaskar Jadhav नेमकं करतायत काय, त्यांचा निर्णय नेमका काय होतोय हे पाहणं अतिशय औत्सुक्याचं ठरणार आहे. आत्ताची ही महत्त्वाची आणि मोठी घडामोड खरं तर आपण पाहतोय आणि जर असं झालं तर ठाकरे गटाला खरं तर हा मोठा धक्का बसू शकतोय, कारण Bhaskar Jadhav एक आक्रमक व्यक्तिमत्व ठाकरे गटामधलं आहे आणि आतापर्यंत ठाकरे गटाची बाजू त्यांनी ठामपणे मांडली आहे. त्यामुळे आता आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ते पक्षात नाराज असल्याची सुद्धा चर्चा सुरू होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.